नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत वंजारी समाजाचे किती आमदार विजयी झाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. विविध पक्षाकडून वंजारी समाजाचे 7 उमेदवार विजयी झालेले आहेत. मंत्री धनंजय मुंडे यांनी परळी विधानसभा मतदारसंघात तब्बल 1,40,000पेक्षा अधिकाने ऐतिहासिक विजय मिळवला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महायुतीचे उमेदवार धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजेसाहेब देशमुख यांचा दारुण पराभव केला आहे. नंदगाव मतदारसंघात सुहास कांदे विजयी. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या नंदगाव मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार सुहास कांदे यांनी अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांच्यावर 89,000 मतांनी दणदणीत विजय मिळवत कांदे यांनी मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा निवडून येऊन इतिहास घडवला आहे. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून धीरज देशमुख तर महायुतीकडून भाजपचे विधान परिषदेचे आमदार रमेश कराड यांच्यातच थेट लढत झाली. या लढतीमध्ये धीरज देशमुख यांचा पराभव झाला असून भाजपचे रमेश कराड विजयी झाले आहेत. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड सलग चौथ्यांदा कवाळा मुंब्रा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. सुमारे 1 लाख मतांनी विजयी झाले आहेत. मागील 3 टर्मपासून ते या मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत झाली. या तिरंगी लढतीत राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे यांनी शिवसेनेचे विशाल कदम यांचा 26,000 मतांनी पराभव केला. राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा विजय मिळत विरोधकांना चांगलाच धक्का दिला आहे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे उमेदवार संतोष बांगर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर ते चर्चेत आले होते. या मतदारसंघात एकूणच उमेदवार निवडणूक रिंगणात होते. महायुतीकडून आमदार संतोष बांगर व महाविकास आघाडीत शिवसेना उबाठा पक्षाचे माजी आमदार डॉक्टर संतोष तारापे यांच्यात दुरंगी लढत होती. यामध्ये आमदार संतोष बांगर यांनी 31,000 मतांची आघाडी घेऊन विजय मिळवला आहे. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात अत्यंत चुरशीच्या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मनोज देवानंद कायदे यांनी डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा 473 मतांनी पराभव केला आहे. वडिलांच्या निधनानंतर सहानुभूतीचा प्रचंड लाटेवर स्वार होऊन त्यांनी विजय प्राप्त केला आहे. डॉक्टर शिंगणे यांच्यासारख्या दिग्गज नेत्याला पराभव करून ते. तर मंडळी, हे होते वंजारी समाजातील आता विधानसभा निवडणूक झालेल्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आमदार. मंडळी, तुम्ही जर Maharashtra Tak YouTube channel subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.